नमस्कार. उद्या माझ्यासाठी एक फार महत्त्वाचा दिवस आहे. गेले अनेक वर्ष समाजाला एकत्र ठेवण्यासाठी सन्माननीय खासदार धनंजय महाडिक साहेबांनी ज्या धनंजय महाडिक युवा शक्तीची स्थापना केली, या युवा शक्तीचे वाढ करण्यासाठी आणि परत एकदा एक नवीन संघटन बांधण्यासाठी मी उद्यापासून कोल्हापूर जिल्ह्याच्या दौऱ्यावरती जात आहे, ज्याची सुरुवात चंदगड तालुक्यापासून होत आहे. मी ह्या दौऱ्यासाठी फार उत्साही आहे. अनेक वेगवेगळ्या समाजातल्या लोकांना मला भेटायला मिळणार आहे. मला सर्व ज्येष्ठ नागरिकांना, सर्व महिलांना आणि खास करून माझ्या युवा मित्रांना एक आवाहन करायचं आहे की येणाऱ्या काही महिन्यांमध्ये मी तुमच्या सगळ्यांची भेट घेण्यासाठी येत आहे. एक नवीन युगाची सुरुवात करण्यासाठी आपण सगळेजण एकत्र मिळून इथून पुढे काम करूया.